पुणे येथील बिल्डर पुत्राच्या अपघात प्रकरणात पोलिसांनी आज मोठी कारवाई केली आहे. बिल्डर पुत्राच्या आजोबांना पुणे पोलिसांनी ताब्यात घेतलंय. यापूर्वीच पोलिसांनी अपघात प्रकरणातील अल्पवयीन आरोपीच्या वडिलांना अटक केली होती. अशातच आज अल्पवयीन आरोपीच्या आजोबांना देखील ताब्यात घेण्यात आलंय. मद्यधुंद अवस्थेत प्रचंड वेगाने चारचाकी वाहन चालवत या बिल्डर पुत्राने दुचाकी स्वारांना उडवलं होतं. या दोघांचा मृत्यू झालेला. या प्रकरणी अल्पवयीन बिल्डर पुत्राची 5 जूनपर्यंत बाल सुधारगृहात रवानगी करण्यात आली आहे.
माझा आरोप आहे की हा मोठा गुन्हा आहे. ज्यांनी केला असेल त्याला नियम कायद्यापर्यंत शिक्षा झाली पाहिजे. पण देवेंद्र फडणवीस जी असं प्रेस कॉन्फरन्समध्ये म्हणाले की पोलिसांना राजकीय दबावाखाली दबले जाऊ नका, तर राजकीय दबाव कोणी टाकला याचं उत्तर देवेंद्रजींनी दिलं पाहिजे एक होम मिनिस्टर म्हणून. क्रूर चेष्टा ही, it's sick if you ask me. दोन लोकांची हत्या झालेली आहे आणि हे निबंध आणि पिझ्झावर करताय. इतकं असंवेदनशील सरकार मी आजपर्यंत कधीच पाहिलेलं नाही. गलिच्छ आहे मला विचार.